जय श्री गुरुदेव दत्त. मी संतोष प्रकाश निंबाळकर, वास्तुविशारदच्या चौदाव्या बॅचचा विद्यार्थी आहे. वास्तुशास्त्र याविषयी माझ्या मनात अनेक गोष्टी होत्या. म्हणजे मी बरंचसं ऐकलेलं होतं. माझे काही मित्रमंडळीसुद्धा वास्तुशास्त्र पाहत होते, करत होते आणि त्यामुळे एक उत्सुकता होती आणि थोडेफार ऐकलेलं होतं त्यांच्याकडून. परंतु नक्की हे काय असतं याची कल्पना नव्हती. मला एवढंच माहिती होतं की ती घरातल्या काहीतरी गोष्टी बदलतात, इकडचं तिकडं करतात, एखादी गोष्ट तोडफोड करायला लावतात आणि काही ते वेगळ्या गोष्टी घरात लावायला लावतात, जेणेकरून आपल्या घरात जो दोष वगैरे निर्माण झालेला आहे तो निघून जातो आणि मग आपलं सर्व काही जे काय घरातले प्रॉब्लेम आहे ते दोष निघाल्यामुळं आपलं संसार किंवा आपलं कुटुंब व्यवस्थित होऊन जातं. तर एवढ्याच गोष्टी माहिती होत्या. आणि वास्तुशास्त्र शिकावं असं थोडंफार कधी वाटायचं, परंतु असं सिरियसली कधी घेतलं नव्हतं. परंतु एक दिवस मी पत्रकारिता करतो आणि शिक्षकही आहे, तर पत्रकारितेनिमित्त मी एका व्यक्तीकडे गेलो होतो. राजकीय व्यक्ती होती आणि खूप मोठ्या पदावरची व्यक्ती होती ती, आणि ते ॲक्च्युली देव वगैरे न मानणाऱ्यांपैकी होते आणि तसंच त्या समाजामध्ये ते कामही करतात. परंतु ज्यावेळेस त्यांच्याकडे एक व्यक्ती आलेली होती महाराष्ट्रातूनच आणि ते व्यक्तीसमोर त्यांची चर्चा चालू होती, मी तिथं बसलेलो होतो. ती व्यक्ती जी भेटायला आली होती तिने एका प्लॉटबद्दल त्यांना विचारलं, असं असं आहे. तर ते म्हटले हो माहिती आहे, परंतु तो प्लॉट काय आपल्यासाठी चांगला नाही आहे. ते म्हटले अशा अशा जर समाजाचे असते तर त्यांना तो चालून जाईल, पण आपल्याला नाही, ते होणार नाही, त्याच्यात दोष आहे त्या वास्तूमध्ये. मी पूर्ण बधीर झालो होतो. म्हणलं बाहेर काहीतरी वेगळं असतं यांचं समाजामध्ये आणि नाही का एक विचार घेऊन जात असतात आणि स्वतः मात्र सर्व गोष्टी पाळतात किंवा करतातसुद्धा वास्तुशास्त्र वगैरे, म्हणजे काहीतरी इश्यू आहे. आणि तो विचार माझ्या डोक्यात चालूच होता. आणि लकीली मी फेसबुकवर वेदमूर्ती डॉक्टर श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांची एक पोस्ट पाहिली. ते पाच दिवसीय सेमिनार होतं लाईव्ह आणि मोफत होतं. तर म्हटलं ठीक आहे, आता करूनच पाहू एकदा, काय आहे तर ते कळेल. आणि लकीली मी आध्यात्मिक मार्गातला असल्यामुळे वास्तुशास्त्राबद्दल जो गुरुजींनी त्या वर्गात किती सांगितलं त्यापेक्षा आध्यात्मिक जे सांगितलं ते मला क्लिक झालं आणि म्हटलं ही योग्य व्यक्ती आहे आणि इथे आपण शिकू शकतो. आणि पहिल्याच दिवसापासून गुरुजींनी मोफत वर्गापासूनच बॉम्ब सोडायला सुरुवात केली होते की वास्तुशास्त्र हे घराचं शास्त्र नाही आहे, मी शॉक झालो होतो. ते ज्यावेळी जे व्याख्या सांगत होत्या त्या कधीही ऐकलेल्या नव्हत्या, त्याची कधी चर्चा मी कुठं पाहिलेली नव्हती झालेली. आणि मी जे वास्तुशास्त्र समजत होतो त्यापेक्षा वेगळं काहीतरी ते सांगत होते. आदरणीय गुरुजींचं या क्षेत्रातलं ज्ञान अगाध असंच आहे. म्हणजे बाहेर दोन प्रकारचे लोक आहेत प्रत्येक क्षेत्रामध्येच, तसं वास्तुशास्त्रामध्ये आहेत. काही खूप त्यांचं नाही का ऑरा वगैरे वेगळाच असतो, म्हणजे त्यांचं सगळ्या ॲम्बियन्सवर भर असतो, त्यांचे रा लाईफस्टाईल अमकं तमकं लॅविश गाड्या वगैरे सर्व स म्हणजे राहणीमान लॅविश वगैरे सर्व गाड्या, लक्झरी गाड्या त्यांच्याकडे असं सर्व असतं. आणि ते पैशाबद्दल नेहमी बोलत असतात, त्यांचे सेमिनार वगैरे असले तरी त्याच्यावर जास्त भर दिलेला असतो किंवा रिमेडीजवर भर दिलेला असतो फक्त. परंतु हे सखोल अध्यात्म जे आहे वास्तुशास्त्रामागचं, वास्तुशास्त्र कुठून आलं आहे, त्याचे काही ग्रंथ आहेत, त्यांचं जे नॉलेज आहे गुरुजींकडे ते म्हणजे त्याला काही कम्पॅरिझन नाही होऊ शकत. आणि मी तो माझ्याजवळ पूर्ण पैसे नव्हते आणि आत्ता करायचं की नंतर करायचा या विचारात होतो, परंतु त्याचं सोल्युशनसुद्धा म्हणजे ते दैवयोग ठरलेलाच होता, ते गुरुजींकडूनच आलं आणि ते सर्व मॅनेज झालं ॲटोमॅटिकली. आणि मी कोर्स जॉईन केला. दररोज वेगळं काहीतरी ऐकत होतो जे कधीच कुठं ऐकलं गेलेलं नव्हतं. आध्यात्मिकतेचं जे मला ते आणखी जे डीप नॉलेज मिळालं त्याच्यामध्ये ते प्रचंड भारी होतं. आपण घर वास्तुशास्त्र म्हणजे फक्त घरात हे करायचं ते करायचं, आमचा कोर्स संपत आला तरी तोपर्यंत आलो नव्हतो आम्ही त्या विषयावर. आम्ही जवळजवळ महिनाभर वास्तू म्हणजे जमीन याविषयीच नॉलेज घेत होतो. म्हणजे जमिनीविषयीच इतकं शिकण्यासारखं आहे, तर तुमचं जे भवन आहे किंवा घर आहे त्याच्याविषयी किती असेल. आणि शेवटच्या क्षणापर्यंत असे काही प्रश्न पडायचे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, गुरुजी म्हणायचे शेवटच्या पानावर लिहून ठेवा, आणि मग ते शेवटच्या पानावर शेवटच्या पानावर असं बरेच सारे लोकांचे प्रश्न होते. परंतु वर्ग जसा जसा पुढे गेला तसे तसे ते प्रश्न संपत गेले आणि शेवटच्या दिवशी जवळजवळ कुणाचे काहीच प्रश्न राहिले नाही. आणि त्यामुळं मी पूर्ण समाधानी आहे. ज्यांना कोणाला वास्तुशास्त्राबद्दल किंचितसुद्धा उत्सुकता असेल त्यांनी वेदमूर्ती डॉक्टर श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा वर्ग चुकू नये. खूप लोक आहेत शिकवणारे, परंतु तुम्हाला जर इथून येणारं पाहिजेल असेल, आध्यात्मिक नॉलेजसहित पाहिजेल असेल, त्याच्या मूळ गाभ्यासहित जसंच्या तसं पाहिजेल असेल तर तुम्हाला मात्र विचार करावा लागेल. आणि हा एक सर्वात सुंदर वर्ग असेल.
प्रोफेशनल लोक बाहेर खूप आहेत, परंतु ह्याचं मोल मी पैशात करणारच नाही आहे, पण तुम्हाला तुमच्या अवकातीपेक्षा पण जास्त मिळणार आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे इथे तुम्ही घेता घेता तुमची झोळी फाटेल, पण सरांचा जो हात असा आहे तो रिता होणार नाही, इतकं नॉलेज आहे. खूप ह्याच्यामध्ये डीप नॉलेज देतात गुरुजी, आणि ते ज्याचं घेण्याचं भाग्य आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ ऑटोमॅटिकली जाणार आहे. आणि तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा की नाही असं जर काही मनात असेल तर विश्वास ठेवा, मी एक शिक्षक आहे आणि माझं तर्कबुद्धी वापरल्याशिवाय मी कुठलीही गोष्ट करत नाही. सर जे सांगतात ते सायंटिफिकलीच आहे आणि आपले जे काही प पुराणातले ज्या काही गोष्टी ग्रंथ आहेत वगैरे ते सुद्धा सायंटिफिकच आहेत. त्यामुळं वास्तुशास्त्रात जेवढ्या गोष्टी सांगितल्या जातात, कुठली दिशा ओपन आहे, मग काय होतं, ब्लॉक असेल किंवा बंद असेल तर काय होतं, सायन्स आहे हे आपण शिकतच असतो. फक्त ते वास्तुशास्त्राशी जोडत नसतो. ते वास्तुशास्त्राशी कसं जोडायचं, जोडल्यानंतर काय परिणाम होतात आणि आपल्याला पुढं जायचं असेल आयुष्यामध्ये तर कसा कसं त्याचा फायदा होतो. गुरुजी नेहमी म्हणतात वास्तुशास्त्र हे भाग्य बदलण्याचं शास्त्र आहे. जसं आपण ज्योतिष म्हणतो, ज्योतिषमध्ये भविष्य पाहिलं जातं की भविष्यात काय घडणार आहे, त्याच्यात बदल नाही करता येत काय, परंतु जर तुम्हाला बदल करायचा असेल त्याच्यात तर वास्तुशास्त्र हा एक अतिशय नितांत सुंदर पर्याय आहे, ज्याने तुमचं कमीत कमी आयुष्य, तुम्ही आता वास्तुशास्त्र बिझनेस म्हणून करताल नाही करताल तो वेगळा भाग आला, परंतु तुमचं तुमच्या कुटुंबाचं भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही मेहनत करत असता, ढोर मेहनत करत असता, घनघोर मेहनत करत असता, परंतु तरीसुद्धा तुम्ही इच्छितस्थळी पोचत नाहीये. म्हणजे असं काहीतरी चुकतंय जे तुमच्या आतलं नाही, तुमच्या बाहेरचं आहे, कदाचित वास्तूचं असेल. आणि वास्तू शिकताना कळेल तुम्हाला त्या वास्तूतलं किती चुकलेलं असतं आणि वास्तू बाहेरचं किती गोष्टी असतात. गुरुजी सांगतात की वीस टक्के वास्तू आहे आणि ऐंशी टक्के वास्तू बाहेरच्या गोष्टी आहेत. त्या काय आहेत त्या जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तुम्ही मरमर पळत राहणार, पण पोचणार कुठंच नाही. मी नेहमी म्हणतो माझ्या विद्यार्थ्यांना, running everywhere but reaching nowhere. असं जर तुमच्या लाईफमध्ये झालं असेल, तुम्ही मेहनत करताय पण हा इच्छित फळ मिळत नाही आहे, तुमचं कुठ तुम्ही खूप चांगले आहात परंतु तुम्हाला वाईट अनुभव येतात समाजाकडून, तुम्ही खूप चांगले आहात पण कुटुंबात एकी होत नाही, असे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात, आजारपण असतात. त्याची छोटी छोटी कारणं आपल्या घरात घराच्या भोवती दडलेली असतात, ती माहीत करून घेणं गरजेचं आहे. आणि ती माहीत करून घेतल्यानंतर no one can stop you, sky will be the limit. आणि ते असं काही करायचं असेल तर नक्कीच वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजींच्या सान्निध्यात या, तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलणार याची खात्री बाळगा. जय श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.